नमस्कार, मी अभिनेता Ananda Karekar. आपल्या राज्य शासनाने सांस्कृतिक संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबईने 63वी महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सव आहे. आणखीन खूप छान प्रकारे हा पार पडलेला आहे रवींद्र नाट्य मंदिरला. म्हणजे मला आठवते की माझ्या वेळेला ज्या राज्यनाट्य स्पर्धा होत्या त्याच्यात आणि याच्यात खूपच म्हणजे खूप फरक झालेला आहे. आम्ही जेव्हा 20 वर्षापूर्वी करत होतो त्यावेळेला असं काय म्हणजे एवढं भव्य दिव्य नसायचं आणि आता रवींद्र नाट्य मंदिरसारख्या भव्य दिव्य, ॲक्च्युली रवींद्र नाट्य मंदिरच आता खूप भव्य केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या स्पर्धासुद्धा शासन म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्याचं सरकार खूप मोठ्या प्रमाणात हे भरवत आहेत या स्पर्धा. आणि त्याच्यात महत्त्वाची मला सांगायला खूपच आनंद होतोय की याच्यात कॅश प्राईज म्हणजे ही पारितोषिकंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दिली जात आहेत. त्यामुळे नाटकात काम करणाऱ्या कलाकारांना आणि त्यांच्या संस्थांना खूप मोठं प्रोत्साहन मिळतं असं मला वाटतं. आणखीन बरेच कलाकार तयार होत आहेत. आणखीन सिंधुदुर्ग, परत मालवण, आणखीन कोकणातून सुद्धा बरेच पारितोषिक घेण्यासाठी इकडे आलेले आहेत, म्हणजे त्यांनी मिळवलेले आहेत. आणि असे राज्यनाट्य स्पर्धा फार मोठ्या प्रमाणात भव्यदिव्य स्वरूपात ही आता पार पडते आहे. अशीच उत्तरोत्तर प्रगती हो असं मला वाटतं. आणखीन खूप छान वाटलंय मला या इथे येऊन. 63वी आहे, पुढे पुढे असंच आणखीन कॅश प्राईज पण वाढत जातील, यासाठी शासनाला पण मी धन्यवाद देतो. धन्यवाद.